दरम्यान राज्यभरात आज ओबीसी बांधव रस्त्यावर उतरण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं जाणार आहे, तर कुठे उपोषण छेडलं जाणार. ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण देऊ नये असं छगन भुजबळ यांनी काल पत्रकार परिषद घेत सरकारला इशारा दिला होता. तर काल छगन भुजबळ यांच्या उपस्थितीत राज्यातील महत्त्वाच्या ओबीसी नेत्यांची मुंबईत बैठक पार पडली. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांच्याकडून. प्रांजल, एकीकडे मराठा आंदोलनाचं वेगळं स्वरूप होत असताना ओबीसी बांधव देखील रस्त्यावर उतरण्याची शक्यता आहे.
दीपाली, खरे आपण जर बघितलं तर आज जरांगे पाटलांचा उपोषणाचा पाचवा हा दिवस आहे आणि ओबीसी मधूनच आरक्षण मिळावं या मागणीसाठी खरं तर ते आक्रमक झालेले आहेत. आणि यासोबतच आपण बघितलं तर अनेक ठिकाणी म्हणजे गेल्या मागचं जरी आपण जर उपोषण बघितलं किंवा मागे काही महिन्यांपूर्वी जेव्हा जरांगे हे पुन्हा एकदा यांनी आंदोलनाची हाक दिली होती तेव्हा देखील ओबीसी मधून आरक्षण द्यावं अशी त्यांची ही मागणी होती आणि आता पुन्हा एकदा तशीच मागणी ही जोर धरू लागलेली आहे. त्यामुळे कुठेतरी मराठा आणि ओबीसी हे वाद जे आहेत ते पुन्हा एकदा पेटण्याचे चिन्ह जे ते बघायला मिळत आहेत. मागील काही दिवस छगन भुजबळ हे मात्र यावरती शांत होते, त्यांची कोणती प्रतिक्रिया ही देण्यात येत नव्हती. मात्र अखेर काल छगन भुजबळ यांनी पत्रकार परिषद घेतली आणि कुठेतरी भुजबळ हे आक्रमक झाल्याचं बघायला मिळालं होतं. त्यांनी काल देखील सांगितलं होतं की स्वतंत्र आरक्षण मराठ्यांना द्या ही मागणीला आम्ही देखील पाठिंबा देतो, मात्र ओबीसी मधून काही केल्या ते आरक्षण जे आहे ते दिलं जाऊ नये आणि त्यासाठी ओबीसी बांधव रस्त्यावर देखील उतरतील असं त्यांनी म्हटलं होतं. आणि त्यानुसार आज जिल्हा पातळी असेल यासोबतच तालुका पातळीवरती अनेक ठिकाणी ओबीसी बांधवांकडून उपोषण केलं जाण्याची शक्यता आहे. यासोबतच जिल्हाधिकारी असतील किंवा त्या तालुका स्तरावरील अधिकारी असतील यांना निवेदन देखील ओबीसी बांधवांकडून दिले जाणार आहेत आणि या निवेदनामध्ये ओबीसी मधून मराठ्यांना काही केले आरक्षण देण्यात येऊ नये अशी मागणीही केली जाणार आहे. त्यामुळे एकंदरीतच आता कुठेतरी शांततामय मार्गात हे ओबीसी बांधव पुन्हा एकदा रस्त्यावर उतरणार आहेत असं दिसतंय. आज निवेदन हे दिलं जाणार आहे आणि पुढे जर पुन्हा एकदा हीच मागणी जर जोर धरू लागली तर आंदोलनं देखील केली जातील असं देखील ओबीसीकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे एकंदरीतच आता एकीकडे जरांगे पाटील हे उपोषणाला बसले, त्यांच्याकडून आंदोलन हे केलं जात आहे. त्यांनी खरं तर आपण बघितलं तर आमरण उपोषण देखील सुरू हे केलेलं आहे. तर दुसरीकडे आता ओबीसी बांधव देखील कुठेतरी आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. सरसकट कुणबी म्हणून आहे त्याला देखील आमचा विरोध आहे असं देखील भुजबळ यांनी म्हटलं होतं. त्यामुळे आता एकंदरीतच हा मराठा ओबीसी जो वाद आहे तो नक्की मिटणार तरी कधी, सरकारकडून काय नक्की तोडगा हा काढला जातो ते पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. कारण सरकार पुढे खरं तर आता हा मोठा पेच हा निर्माण झालेला आहे. कारण एकीकडे जरांगे पाटील हे ऐकण्याचं नाव घेत नाहीयेत, उपसमितीच्या बैठका या सुरू आहेत, मात्र दुसरीकडे आता.
निश्चितच निश्चितच प्रांजल, त्यामुळे या पार्श्वभूमीवर नेमक्या आज काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.